रात्रीचे 3 वाजले असतील. मी हळूच माझ्या बेडवरून उठलो आणि माझ्या मामीच्या रूमकडे निघालो. मी हळूच माझ्या मामीच्या रूमचा दरवाजा उघडून आत शिरलो. मामी झोपली होती. मी आत शिरलोच होतो की अचानक माझा पाय मामीच्या शेजारच्या टेबलला लागला आणि त्यावर असलेला पाण्याचा जग अचानक खाली पडला आणि फुटला. मामी घाबरून उठली आणि ओरडू लागली. घरातले सगळे जागे होण्या अगोदरच मी तिथून मागे फिरलो आणि माझ्या रूममध्ये गेलो. सुदैवाने माझ्या मामीने मला अंधारात ओळखले नाही, नाहीतर माझी काय इज्जत उरली असती. मी जे काम करणार आहे त्याची कोणालाच कल्पना नव्हती. मी सोलापूरमध्ये एका छोट्याशा गावामध्ये राहत होतो. मी माझ्या आईवडिलांचा खूप लाडका होतो. आम्ही 4 भाऊ एकत्र राहत होतो. आम्हाला बहीण नव्हती. मीच सर्वात लहान होतो. माझी लहानपणापासूनच सवय झाली होती. मी कुठेही गेलो तिथे एक ना एक पराक्रम गाजवत असे. त्या लोकांनी अनेक तक्रार करूनही माझ्या पालकांनी मला कधीच दापले नाही. उलट माझ्या आईवडिलांना माझे कौतुक वाटायचे. माझे आईवडील लोकांना म्हणायचे, लहान लेकरू तर आहे, सोडून द्या ना. असाच मी मोठा होत गेलो. लहानपणापासूनच मला चित्रपटाची आवड होती. चित्रपट पाहून पाहून मी स्वतःला हिरो समजू लागलो होतो आणि रस्त्यावरची प्रत्येक मुलगी मला फिल्मी हिरोईन वाटू लागली होती. त्यामुळेच मी वाटेत मुलींची छेड काढू लागलो होतो, पण त्या मुली भीतीने माझी तक्रार करत नव्हत्या. शाळेतही मी मुलींच्या नाकात दम करून ठेवला होता. माझे वय एवढे नव्हते झाले, पण मी खूप रोमॅन्टिक झालो होतो. शाळेत अनेक मुलींना मी टाइमपास म्हणून प्रेमपत्र लिहिली, पण त्याही काही बोलल्या नाही. कारण त्यांनी जर तक्रार केली असती तर हे प्रकरण त्यांच्या घरापर्यंत गेलं असतं. त्यामुळे त्यांना शाळेत येणं अवघड झालं असतं. त्यामुळेच माझी हिंमत तर अजून वाढली होती. मी आणि माझे 2 मित्र मुलींना त्रास देण्याची एकही संधी सोडत नव्हतो. एक दिवस मला एक मुलगी दुसऱ्या मुलींसोबत हसताना दिसली. मला तिला पाहून आश्चर्य वाटले, कारण ती खूपच सुंदर होती. मी तिच्या मागे मागे गेलो. बहुतेक ती आमच्या घराच्या मागच्या गल्लीतच कोणाच्या तरी घरात गेली. मी पटकन एक पत्र लिहिले आणि तिची बाहेर येण्याची वाट पाहू लागलो. मी माझ्या दोन्ही मित्रांना फोन करून इथे बोलावले होते. दोघांनी येताच काय प्रकरण झाले आहे हे विचारू लागले. मी म्हणालो की अरे, आज एक सुंदर मुलगी दिसली आहे, तिचाच मी पाठलाग करत होतो. ती त्या घरात गेली आहे, आता येईनच बाहेर.
हे ऐकून त्यांनासुद्धा खूप आनंद झाला. ते दोघेसुद्धा त्या मुलीची वाट पाहू लागले. काही वेळाने ती मुलगी बाहेर आली आणि मी निर्लज्जासारखी शिट्टी वाजवली. तिने माझ्याकडे पाहिले. मी लगेच तिच्या दिशेने ते पत्र फेकले. तिचा चेहरा रागाने लाल झाला होता. तिने पत्र उचलले आणि परत आत निघून गेली. आम्ही तिघेही खूप जोरजोरात हसू लागलो. आता ही पोरगी फसणार आहे असे आम्हाला वाटले, पण तो फक्त आमचा भास होता. तेवढ्यात एक माणूस बाहेर आला आणि त्याला पाहून आम्हा तिघांनाही घाम फुटला. मी तिथून पळ काढला, पण मन्या आणि सूर्या त्यांच्या हाती लागले. घरी पोहोचल्यावर मी आईकडे गेलो. तिच्याजवळ बसलो होतो की माझा मोठा भाऊ आला आणि मला म्हणाला, पारस कुठे होतास तू आता? मी म्हणालो की मी इथेच आहे दादा. दादाने आईला सांगितले की मागच्या गल्लीमध्ये त्या शितोळेने याच्या मित्रांना मन्या आणि सूर्याला बेदम मारहाण केली आणि त्यांनी असेही सांगितले की एक तिसरा मुलगाही त्यांच्यासोबत होता, ज्याने शितोळेच्या मुलीला पत्र दिले आहे. मला भीतीने घाम फुटू लागला. मी घाबरून दादाला सांगितले की तो तिसरा मुलगा मीच आहे. तो शितोळे माणूस खूप क्रूर माणूस आहे. जर मी पकडलो गेलो असतो तर त्याने माझे तुकडे तुकडे केले असते. हे ऐकून माझ्या दादाने माझ्या जोरात कानाखाली मारली. दादा मला म्हणाला की किती वेळा सांगितलं आहे तुला, या सगळ्यांपासून तू लांब राहत जा. माझ्यावर तो खूप ओरडत होता. मी रडायला लागल्यावर आईने दादाला शांत केले आणि मला कुशीत घेतले. आईने दादाला पैसे दिले आणि त्याला म्हणाली की पटकन परसला इथून बाहेर काढ. दादा म्हणाला, आई, या मूर्ख मुलाला कुठे घेऊन जाऊ आता मी? आई म्हणाली, साताऱ्याला तुमच्या मामाच्या घरी घेऊन जायला. 4-5 तासांचा प्रवास आहे. तिथे पोहोचल्यावर मला फोन करा. आईने पटकन माझे काही कपडे एका पिशवीत ठेवले आणि मागच्या दाराने आम्हा दोघांना निघून जाण्यास सांगितले. आई म्हणाली की ती शितोळेची लेक इथे आली की मी सांगेन की तुम्ही दोघेही कालपासून येथे नाही. आम्ही दोघे तिथून बाहेर पडलो आणि संध्याकाळी मामाच्या घरी पोहोचलो. मामी आम्हाला पाहून खूप खुश झाली. दादाने मामीला सांगितले की काही दिवस हा इथे राहील, याची काळजी घ्या. दादा मला सोडून तिथून निघून गेला. आता मला इथे कोणाचीच भीती वाटत नव्हती. माझ्या मामीला 4 मुली होत्या आणि त्या माझ्याभोवती फुलपाखरांसारख्या फिरत असत. माझ्या आनंदाला तर थाराच नव्हता. मामीसुद्धा माझी देखरेख करत होती. सगळे माझी खूप काळजी घेत होते. मामाच्या मुली एकापेक्षा एक सुंदर होत्या, पण त्याची सर्वात लहान मुलगी थोडी जास्तच सुंदर होती.
तिला पाहताच मी तिच्या प्रेमात पडलो. मी तिच्या पुढे मागे करायचो आणि ती पण माझ्याकडे हसत पाहायची. मामाला मी काही जास्त आवडत नव्हतो. मामा माझ्याकडे टक लावून पाहायचा. मी कितीही प्रयत्न केले तरी तो माझ्याशी कधीच नीट बोलत नव्हता. त्याला खुश करण्यासाठी मी मंदिरात जाऊ लागलो, चांगला वागू लागलो, घरात मामीची मदत करू लागलो. हे बघून त्याचा माझ्याबद्दलचा दृष्टिकोन चांगला होऊ लागला. मी एक दिवस चांगला मुलगा आहे हे त्याच्या आता मनी बसले होते, पण माझ्या मनात राक्षसीपणा होता. मामाची लहान मुलगी माझ्या मागे वेडी होती. आम्ही गच्चीवर जाऊन खूप बोलायचो, मस्ती करायचो. आमची फ्युचर प्लॅनिंग काही संपत नव्हती. मी इथे सुद्धा नवीन मित्र बनवले होते. त्यांचे खाणेपिणे सांभाळण्यासाठी मला पैशाची गरज होती. मला मामी रोज थोडे पैसे द्यायची, पण त्याच्यात माझे काही भागत नव्हते. माझ्या मित्रांवर खर्च करायला तेवढे पैसे मला पुरत नव्हते. माझा मामा कायम नाईट ड्युटीवर असायचा. पण मामा एकदा लवकर घरी आला आणि मामीला रूममध्ये बोलावले. मी हॉलमध्येच बसलो होतो. रूमचा दरवाजा उघडाच होता. माझी नजर मामाच्या हातातल्या नोटांच्या जाडजूड बंडलवर गेली. तो बंडल मामा मामीला देत होता. इतक्या नोटा पाहून माझ्या तोंडाला पाणी सुटले. आता माझ्या पैशाचा प्रश्न सुटेल, माझ्या हाती काही पैसे लागतील याचा मला खूप आनंद झाला. मामा बाहेर जाताच मी त्यांच्या रूममध्ये गेलो. मी मामीला म्हणालो, माझे डोकं खूप दुखतंय, एक कप चहा बनवा ना प्लीज. त्यांनी ज्योतीला आवाज दिला आणि एक कप चहा बनवायला सांगितलं. ज्योती त्यांची मोठी मुलगी होती. मामीने अजूनही रूम सोडली नव्हती. ते पैसे कुठे असू शकतात हे शोधण्यासाठी मी रूमची बेडवर बसून नीट पाहणी करू लागलो. तिथे एक कपाट होते आणि त्याच्या बाजूलाच टेबल होता. मला कसेही करून ते आज रात्रीच पैसे मिळवायचे होते, कारण कोणास ठाऊक मामी ते पैसे बँकेत ठेवून देईल. मामीची झोप कमी होती. मी तिला रात्री झोपताना दुधात एक झोपेची गोळी मिसळून दिली होती. रात्रीचे 3 वाजले असतील. मी हळूच माझ्या बेडवरून उठलो आणि माझ्या मामीच्या रूमकडे निघालो. मी हळूच माझ्या मामीच्या रूमचा दरवाजा उघडून आत शिरलो. मामी झोपली होती. मी आत शिरलोच होतो की अचानक माझा पाय मामीच्या शेजारच्या टेबलाला लागला आणि त्यावर असलेला पाण्याचा जग अचानक खाली पडला आणि फुटला.
मामी घाबरून उठली आणि ओरडू लागली. घरातले सगळे जागे होण्या अगोदरच मी तिथून मागे फिरलो आणि माझ्या रूममध्ये गेलो. सुदैवाने माझ्या मामीने मला अंधारात ओळखले नाही, नाहीतर माझी काय इज्जत उडली असती. मी जे काम करणार आहे त्याची कोणालाच कल्पना नव्हती. झोपेची गोळी देऊन सुद्धा ती थोड्या आवाजाने जागी झाली होती आणि मी थोडक्यात वाचलो होतो, नाहीतर आज जेलची हवा खात असतो. मामीने सकाळी घरात सांगितले की रात्री घरामध्ये कोणतरी शिरले होते, पण मीच त्यांना म्हणालो की हे तुम्ही कोणाला सांगू नका, कारण घरात तरण्या ताठ्या मुली राहतात, लोक याचा वेगवेगळा अर्थ काढतील. मामीला माझे म्हणणे पटले. ती मला म्हणाली की खरंच बाळा, तुझे म्हणणे बरोबर आहे, मी हा विचार केलाच नव्हता. संध्याकाळी मामी काहीतरी कामासाठी शेजारी गेल्या होत्या. मामा ड्युटीवर गेला होता आणि इथे घरात सगळ्या बहिणी अभ्यास करत होत्या, म्हणून मी त्याचा फायदा घेऊन मामीच्या रूममध्ये आलो. मी कपाट खोलून पाहिले, पण पैसे मला कुठेच भेटले नाही. मला समजेना की पैसे कुठे असतील. मी पूर्ण रूम शोधली. मी परत कपाट शोधू लागलो. तेव्हा मामीची लहान मुलगी नेहा तिथे आली आणि मला म्हणाली, तू इथे कपाटात काय करत आहेस? मी पाहिलं तर घाबरलो होतो, पण लवकरच मी स्वतःवर ताबा आणला. तिला म्हणालो, माझी इच्छा माझ्या मामीची रूम आहे. मी तिला मोठे डोळे करून दाखवले, पण ती अजूनही माझ्याकडे रागात पाहत होती. परत मी तिला म्हणालो, जर तू हे घरात कोणाला सांगितले तर माझ्याकडे तुझे सर्व मेसेजेस आहेतच, ते मी सर्वांना दाखवेल. हे ऐकून तिच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. मी तिला तिथून निघायला सांगितले. ती तिथून घाबरून लगेच गेली. तेव्हाच मला बेडखाली एक पेटी दिसली. आता मला कळाले की पैसे मामीने त्यातच ठेवले असतील, पण मामी यायची वेळ झाली होती, म्हणून मी रूमच्या बाहेर निघून गेलो. मला आज रात्री काहीतरी करून ते पैसे मिळवायचेच होते. मामी आल्यानंतर मी त्यांच्यापाशी लाडीगोडी करू लागलो. त्यांना काम उरकू लागलो. त्या आधीच माझ्यावर खूप प्रेम करत होते. मी त्यांच्याशी इतका छान वागत होतो याचा त्यांना खूप आनंद झाला होता.
मी रात्री त्यांच्या दुधात एकदम 5 झोपेच्या गोळ्या मिसळल्या. त्या आज दूध प्यायला नकार देत होत्या, पण मी त्यांना म्हणालो, माझे मित्र गावावरून दुधात भेसळ न करता दूध आणतात आणि ते तुमच्यासाठी मागवतो. हे तेच दूध आहे. त्यांनी माझ्यासमोरचं दुधाचा ग्लास रिकामा केला. मग मी म्हणालो, मामी, मी तुमचे पाय दाबू का? हो बाळा, का नाही. त्या खूप आनंदी झाल्या होत्या. मी बराच वेळ त्यांचे पाय दाबत बसलो. मामी मला आशीर्वाद देत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटले होते. मामी काही वेळातच झोपून गेल्या. मी त्यांच्या अंगावर पांघरून घातले. मी दरवाजा बंद केला आणि पलंगाखाली असलेली पेटी पटकन बाहेर काढली. पण हे काय, पेटीला तर कुलूप होते. आता चावी कुठे शोधायची? मी रूममध्ये चावी खूप शोधली, पण मला काही मिळाली नाही. नंतर काहीतरी माझ्या लक्षात आले आणि मी मामीच्या अंगावर पांघरून घातले होते ते काढले आणि त्यांच्या गाऊनच्या खिशात हात घातला. मला चावी मिळाली होती. मी झटक्यात चावी लावून पेटी उघडली. ती पेटी उघडली तेव्हा त्याच्यात काही कागदांसह ते पैसेही पडले होते. मी पटकन त्या नोटा घेतल्या आणि बाहेर निघालो. माझे सुखाचे दिवस सुरू होणार होते. मी खूप आनंदी झालो होतो. माझी रात्र कशीबशी गेली. सकाळी 6 वाजताच उरकून मी घरातून बाहेर पडलो. मी त्या दिवशी खूप मज्जा मस्ती केली. भरपूर मित्रांवर पैसे उडवले, खूप खाल्ले. नंतर संध्याकाळ झाल्यावर मी घरी जाण्याचा विचार केला, पण तेथे पोहोचल्यावर माझ्या आश्चर्याची सीमाच राहिली नाही. घरात बरेच लोक जमले होते. नेहा, ज्योती सर्व बहिणी जोरजोरात रडत होत्या. आत गेल्यावर मामींचा मृत्यू झाल्याचे दिसले. हे भयंकर दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली. मी तोंड उघडून आश्चर्याने पाहत होतो. मामा म्हणाला की ती सकाळी बराच वेळ झोपून राहिली. आम्ही तिला उठवण्याचा खूप प्रयत्न केला, पण जेव्हा खूप उशीर झाला तेव्हा आम्हाला संशय आला. आम्ही तिला झोपेतून उठवण्याचा प्रयत्न केला तर शरीर निर्जीव असल्याचे दिसले. हे सांगताना मामा रडत होता. तिथेच मी रडत अडखळत खाली पडलो. माझ्याकडे सगळे पाहत होते. कोणी पाणी द्यायचा प्रयत्न केला तर कोणी गप्प बसवत होते. पण माझे भान हरपले होते, कारण मी माझ्या मामीचा खुनी होतो. माझ्यामुळे तिने हे जग सोडले होते. मी दिलेल्या अति गोळ्यांमुळे तिचे हृदय थांबले असावे आणि ती मृत्यूच्या तोंडात गेली असावी. डोक्यावर आभाळ कोसळल्यासारखं मी जोरजोरात रडत राहिलो. काही वेळाने आई आणि वडीलही आले. मला पाहून आई अस्वस्थ झाली. बस बाळा, जे व्हायचे होते ते झाले, रडू नकोस. आई मला गप्प करत राहिली.
ज्या स्त्रीने मला तिच्या घरात आसरा दिला, मला इतकं प्रेम दिलं, तिला मी माझ्या लोभासाठी मारलं. मामी जाऊन आज 3 दिवस झाले होते. मी माझ्या रूममधून बाहेर गेलो नव्हतो. माझे मन मला स्वतःला क्षणोक्षणी खात होते. खूप विचार करून एक दिवस मी बाहेर पडलो. मामी जाऊन आज 5 दिवस झाले होते. मला आता ते सहन होत नव्हते. मी सरळ पोलीस स्टेशनला गेलो. मी तिथं गेल्या गेल्या मी माझ्या मामीला मारल्याचे सांगितले. त्यांचे पैसेही चोरले हे पण सांगितले. प्लीज मला तुरुंगात टाका. हे ऐकून एक इन्स्पेक्टर मला पाहू लागला आणि तो मला म्हणाला, बाळा, इथे कोणताही चित्रपट चाललेला नाहीये जो तू हिरो बनून हे सगळं करत आहेस. त्याच्या बोलण्यावर तिथले सगळे हसू लागले. माझ्या वयामुळे त्यांना वाटले की कदाचित मी अशी हिरोगिरी करत आहे. पण मी मामीला गोळ्या दिल्या आणि पैसे कसे काढून घेतले याबद्दल मी त्यांना सर्व काही सांगितले. इन्स्पेक्टरने मला तुरुंगात टाकले. माझे प्रकरण स्पष्ट होते, कारण मी स्वतः माझा गुन्हा कबूल केला होता. मामा तर माझ्यावर खूप चिडला होता आणि माझ्या आईवडिलांनी मला भेटण्यास नकार दिला होता. खरं तर माझ्या या चुकीसाठी फक्त आणि फक्त माझे आईवडीलच जबाबदार होते. मला आठवते की मी शाळेत माझ्या वर्गमित्राच्या बॅगेतून पहिल्यांदा पेन चोरला होता. त्यानंतर त्या मुलाच्या तक्रारीवरून आईने त्याच मुलाला खडसावले होते. आईने देखील माझ्या बॅगेत तो पेन पाहिला होता. त्यावेळी माझा तो छोटासा गुन्हा आईने लपवला नसता, त्याचवेळी सर्वांसमोर मला कानाखाली मारली असती तर आज मी जसा आहे तसा झालो नसतो. मी गल्लीतल्या मुलींना त्रास द्यायचं हे आईबाबांना सगळं माहिती होतं, पण मी लहान मुलगा आहे असे मानून ते हसायचे आणि माझे कौतुक करायचे. माझ्या आईवडिलांनी मला चांगले आणि वाईट शिकवले असते तर कदाचित आज ही वेळ माझ्यावर आली नसती. मला जर त्यांनी चांगले संस्कार दिले असते तर कोणाच्याही इज्जतीवर, बहीण, मुलगी आणि आईकडे वाईट नजर टाकण्यापूर्वी मी 100 वेळा विचार केला असता. फ्रेंड्स, तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढची व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल.